नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery Tv News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या वतीने आयोजित केलेल्या स्टेट फेस्टिवलला नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. इथे लावलेल्या स्टॉलचा नागरिकांनी आनंद लुटला. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कलाकारांनी या मंचावर आपल्या कला सादर केल्या. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना भेट दिली, तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे आयोजित या स्ट्रीट फेस्टिवलमध्ये लहान मुलांनी आपल्या कला सादर केल्या. या महोत्सवाला तीस स्टॉल लावण्यात आले. प्रत्येक स्टॉलवर नाविन्यपूर्ण कला सादर करण्यात आली. यामध्ये लावणी, Punjabi, Russian, Spanish dance, karate, Mallakhamb असे शरीर सौष्ठव स्पर्धा करण्यात आले. कव्वाली आणि गझल यांचे नागरिकांचे आकर्षण वेधले. लहान मुलांसाठी स्टॉल, कपडे, ज्वेलरी, घरगुती लागणाऱ्या वस्तू, साड्या, कॉस्मॅटिक पार्लर, अनेक खाद्यपदार्थांचे stalls, nail art, paintings, tattoo यावेळी लावण्यात आले. अनेक मनोरंजन करण्यात आले. अंबरनाथ या स्ट्रीट फेस्टिवलचे आयोजन डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तसेच अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली भरवण्यात आले. दोन हजार एकोणीस नंतर यंदाचा हा स्वीट फेस्टिवलला अंबरनाथच्या नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या फेस्टिवलचा आनंद लुटला. पुढच्या वर्षी याहीपेक्षा भव्य असे स्टेट फेस्टिवल आयोजित करा असे यावेळी आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले, जेणेकरून नागरिकांना तेवढेच करमणूक आणि आनंद घेता येईल. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी शिवसेना नेते निखिल वालेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वालेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वालेकर यांच्यासह शिवसेनेचे नेते, आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Discovery T V news.
गिराने वाले कल पछताएगा, आज जवानी पर गिराने वाले कल पछताएगा, आज जवानी पर गिराने वाले कल पछताएगा, आज जवानी पर गिराने वाले कल पछताएगा। छोटा सूरज धीरे धीरे ढल जाएगा, छोटा सूरज धीरे धीरे ढल जाएगा।
अंबरनाथ स्टेट फेस्टिवल
कळवा ना आता कार्यक्रम सुरू करायचा.
या
आम्ही नाही कळवलं, आम्ही कार्यक्रम
आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा अंबरनाथ अरविंद वाळेकर आपले अण्णा यांच्या विद्यमाने आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय.
भाषण चालू आहे.
मी आगळा वेगळा यासाठी म्हटलं की येताना मला बरेच स्टेज लागले, लेफ्ट साईडला स्टेज आणि उजव्या साईडला सगळे नागरिक, हा फूड स्टॉल पण आहे. आणि येता येता बराच वेळ लागला मला, परफॉर्मन्स सगळीकडे चालू होते, कारण हा एक आगळा वेगळा स्ट्रीट फेस्टिवल मला वाटतं दुसरं वर्ष आहे आणि हजारो पन्नास हजारापेक्षा जास्तीचे लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि इमारतीमध्ये देखील सगळे वरती पाहताय, वरून बघताय, सगळे आनंद या ठिकाणी अंबरनाथ वासीय घेताय. खरं म्हणजे पूर्वीचा अंबरनाथ मी पाहिलेला आहे, बरेच खड्डे होते, खड्डे होते का खड्ड्यात रस्ते होते का रस्त्यात खड्डे होते माहीत पडत नव्हतं. पण गेल्या पाच सहा वर्षांमध्ये, बरोबर आहे ना, गेल्या सहा सात वर्षामध्ये हे अंबरनाथचा कायापालट झालेला आहे. आणि रस्ते, दिवाबत्ती, मूलभूत सोयी सुविधा खासदारांनी जे सांगितलं म्हणजे स्विमिंग पूल असेल, प्रशासकीय इमारत असेल, अभ्यासिका असेल, नाट्यगृह आहे, कचऱ्याचा प्रकल्प, U P S C M P S C भवन, सगळं. अरे काय गोष्ट, एक मॉडेल शहर म्हणून या अंबरनाथकडे आपण पाहू शकतो. याचं उदाहरण महाराष्ट्रामध्ये, कारण अंबरनाथ छोटं शहर आहे, अंबरनाथ वाढतंय. आता मुंबई, ठाणे इथले लोक इकडे राहायला येऊ लागले, कारण ते वाढत्या शहराच्या वाढत्या गरजा लक्षात घेऊन त्या डेव्हलप करणं, तिथे मूलभूत सोयीसुविधा देणं हे प्रशासनाचं आणि शासनाचं काम असतं. आणि म्हणून मला आठवतंय की आज मगाशी म्हटलं रस्ते, आज मला वाटतं कुठे खड्डे आपल्याला पाहायला मिळणार नाही. शंभर टक्के रस्ते कॉन्क्रीटचे झालेलं पहिलं शहर आहे अंबरनाथ.
महाराज की जय. भवानी. वा, जय श्रीराम. आता मला वाटतं बावीस तारखेला आपल्या सगळ्यांची प्रतीक्षा जी आहे ती संपणार आहे आणि प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिर जे आहे ते अयोध्येमध्ये उभं राहणार आहे. गेल्या अनेक वर्ष अनेक पिढ्या गेल्या की हे प्रभू श्रीरामांचं मंदिर कधी होणार, पण आज जे आहे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांच्या प्रयत्नाने आज ते मंदिर त्या ठिकाणी होत आहे. आणि आपल्याला याच्या पुढे अगोदर आपण सगळे लोक जात होतो त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी, एका छोट्याशा झोपडीमध्ये प्रभू श्रीरामांना त्या ठिकाणी ठेवलं होतं. पण आपली पिढी जी आहे ती इतकी भाग्यशाली आहे आणि येणारी पिढी जेवढी भाग्यशाली असणार आहे की त्या छोट्याशा झोपडीमध्ये आपल्याला प्रभू श्री रामांचं दर्शन घ्यायला लागणार नाही, आपल्याला भव्य दिव्य मंदिरामध्ये जे आहे हे प्रभू श्री रामांचं दर्शन घ्यायला आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर असं काम जे आहे त्या देशामध्ये चालू आहे. या अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवल निमित्त आपल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. मी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आवर्जून या कार्यक्रमाला जे आहे त्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली आहे. खरं तर हा कार्यक्रम जो आहे तो अण्णांनी फक्त मला बोलावलं होतं या कार्यक्रमाला, पण अण्णांना बोललो आज मुख्यमंत्री महोदय बदलापूर आहे, डोंबिवली आहे, कल्याण आहे, या ठिकाणी येत आहेत, तर अंबरनाथ कसं सुटेल मध्ये, तर अंबरनाथला देखील जे आहे, कारण की हे अंबरनाथ जे आहे, अंबरनाथनी भरभरून प्रेम जे आहे हे शिवसेनेवरती, शिंदे साहेबांवरती, आम्हा सगळ्यांवरती केलेलं आहे. आणि अंबरनाथला देखील शिवसेनेने जेवढं हवंय तेवढं देण्याचं काम देखील या ठिकाणी अंबरनाथनी केलेलं आहे. अंबरनाथमध्ये मी नेहमी सांगतो की अंबरनाथ नगरपालिका आहे, पण या नगरपालिकेमध्ये इतक्या वास्तू आहेत की आजूबाजूच्या महानगरपालिकेमध्ये तेवढा विकास जो आहे तो झाला नाही, तेवढा विकास जो आहे हा अंबरनाथमध्ये या ठिकाणी झालेला आहे. आमची एक नवीन शासकीय इमारत जी आहे त्याचं काम या ठिकाणी चा-, म्हणजे संपलेलं आहे, अजून त्याचे मजले जे आहेत ते वाढवायचे आहेत. पण जी शासकीय इमारत जर आज पाहिली आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग, तर मला वाटत नाही की या ठाणे जे नवी मुंबई एक सोडली नवी मुंबई एक सोडली की ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग सारखी बिल्डिंग कुठली या ठिकाणी उभी राहत असेल तर एवढं मोठं काम या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. मोठा शूटिंग रेंज असेल, आपलं स्टेडियम असेल, शिवमंदिर आहे, नाट्यगृह आहे. एक नाट्यगृह आपल्या सगळ्यांना गेले अनेक वर्ष पाहिजे होतं, ते नाट्यगृह जे आहे ते पुढच्या दोन महिन्यामध्ये बनवून त्या ठिकाणी तयार होईल आणि आपल्याला त्या ठिकाणी नाटक बघायला जे आहे ते त्या ठिकाणी जाता येणार आहे. त्याचबरोबर नेहरू गा-, नेहरू गार्डन आहे, अभ्यासिका आहे, त्याचबरोबर कचऱ्याचा प्रकल्प या ठिकाणी येतोय. आणि आपल्या सगळ्यांचं जसं हे प्रभू श्री रामांचं मंदिर त्या ठिकाणी उभं राहत आहे, तसंच आपल्या या अंबरनाथमध्ये एक हजार वर्ष जुनं असं शिव मंदिर त्या ठिकाणी आहे. या शिव मंदिराच्या आजूबाजूचा परिसराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याच्यासाठी आपल्याला दीडशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि त्याचं काम देखील त्या ठिकाणी चालू झालं. जसं काशीचं मंदिर आहे, काशी कॉरिडॉर मध्ये कोण कोण गेलं काशीला दर्शन घेण्यासाठी?
फेस्टिवल या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, आपल्या सर्वांना आशीर्वाद दिलाय. हे आपल्या अंबरनाथकरांचं भाग्य आहे की अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवल शिवसेना शहर शाखा आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने हे दुसरं वर्ष आहे. दोन हजार एकोणीस साली आपण हा कार्यक्रम केला होता. त्यानंतर लोकांच्या मागणीस्तव पुन्हा एकदा दोन हजार तेवीसला हा कार्यक्रम केलेला आहे. सन्माननीय खासदार यांचं मार्गदर्शन या कार्यक्रमाला नेहमी लाभ लाभतंय आणि अंबरनाथ शिवसेना शहर शाखेचे आमचे सगळे पदाधिकारी, तर नाव घेतलं तर अर्धा तास लागेल एवढे सगळे पदाधिकारी यांच्यामुळे हा कार्यक्रम जवळजवळ पन्नास हजार लोकांचा हा कार्यक्रम त्या अंबरनाथकरांना आनंद देण्यासाठी ते आमचे कार्यकर्ते झटतात, म्हणून एवढा चांगला कार्यक्रम अंबरनाथमध्ये होतो. मी या कार्यक्रमानिमित्त सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो की अंबरनाथला जे जे हवंय ते ते सन्माननीय खासदार साहेब आणि शिवसेना शहर शाखा देत आली. अशी कुठलीही गोष्ट आज अंबरनाथमध्ये बाकी नाही की आम्ही अंबरनाथकरांना दिले देण्याचं बाकी राहिले.
शंभर टक्के कामं त्यात आता सगळ्यात मोठं तुमची वेळ हवी शिवमंदिर परिसराचं सुशोभीकरण करण्यासाठी सन्माननीय खासदार साहेबांनी दीडशे कोटी रुपये तुमच्याकडून मंजूर करून घेतले. त्याचं भूमिपूजन आपल्या हस्ते व्हावं आणि या अंबरनाथकरांना एक हजार वर्षापासून ज्या कामाची ओढ होती, एक हजार वर्षापूर्वी हे मंदिर ज्या राजांनी बांधलंय त्यानंतर आजपर्यंत त्या परिसराचा विकास झाला नव्हता. तो आज सन्माननीय खासदार यांच्या रूपाने आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली हा होणार आहे. म्हणून तुमची वेळ हवी आहे आणि जो आज अंबरनाथकर आनंद लुटतायत, खरोखर बोलायला आमच्याकडे शब्द नाहीत. एवढा भरभरून आशीर्वाद अंबरनाथकर शिवसेना शहर शाखेला, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, एकूण एक पदाधिकारी जगतात म्हणून असे कार्यक्रम सक्सेस होतात. खासदार साहेबांनी दहीहंडी, नवरात्र, शिवजयंती पाहिलेली आहे. किती मोठ्या संख्येने आम्ही कार्यक्रम करतो, म्हणून तुमचं आज मनापासून स्वागत करतो आणि या कार्यकर्त्यांना खरोखर धन्यवाद देतो. माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही सतत या शहर शाखेच्या माध्यमातून अंबरनाथकरांना भरपूर काही देत आलेलो आहे. असं कुठलेही पक्ष हा करू शकत नाही, ते आम्ही करतोय. तुम्ही आलात, माननीय खासदार साहेबांचा आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं मी धन्यवाद आभार मानतो. तसेच आमचे लाडके जिल्हा प्रमुख माननीय गोपाळजी लांडगे साहेब यांचं मार्गदर्शन आम्हाला सतत साधारण शिवसैनिकांना सुद्धा होत असतं, त्यांचाही मनापासून आभार मानतो. इथे आलेले मला वाटतं खासदार आणि शिंदे साहेबांसंग असणारे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू, पोलीस अधिकारी यांचाही आभार मानतो आणि खासदार साहेबांनी दोन शब्दामध्ये आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.